येवला नगरपालिक पालिका तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येवला नांदगाव रस्ता लक्ष्मी आई माता मंदिर ते हजरत सय्यदबाबा दर्गाहचौक नगरसूल बाह्यवळणकडे जाणारा रस्ता, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांना, दुचाकी धारक वाहनधारकांना, चारचाकी वाहनधारकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो. शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी तात्काळपणे दखल घेऊन नांदगाव रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे, खड्डेमय साम्राज्य निर्माण झालेले आहेत. तरी प्रशासनाने व अधिकारी वर्गाने व आसपासच्या छोट्या मोठ्या गल्ल्यांमध्ये देखील चिखल आणि गाळ निर्माण झाल्याने लहान बालकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना व रहिवासी वर्गाला येण्याजाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. तात्काळपणे पाहणी करून, स्वतः स्थळ पाहणी करून जलद गतीने त्या उर्वरित प्रलंबित कामे मोठ्या प्रमाणात प्रलंबित असल्याकारणाने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्याची दखल घेऊन प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी तात्काळपणे याची दखल घेऊन नांदगाव रस्ता लक्ष्मी आई माता मंदिर ते हजरत सय्यदबाबा दर्गाहचौक हिंदुस्थानी मस्जिद नांदगाव बाह्यवळण रस्ता यांची तात्काळपणे कामाला सुरुवात करावी. अन्यथा सर्व रहिवासी वर्ग येवले शहर, समस्त येवले शहर नागरिकांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण व धरणे आंदोलन या ठिकाणी रास्ता रोको देखील करण्यात येईल लोकशाही मार्गाने. याची तात्काळपणे नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.